मयूर कदम मी माझ्या मम्मीला आणि सासरवाडी यांना आणायला गेलतो तिथं निलेश लंकेची प्रचार फेरी चालू होती एक जण गाडीला आडवा झाला त्याला म्हटलं बाजूला सरक दारू केलेला होता त्याने आमच्यावर दगडाने हल्ला केला बाकीचे बी पाच पंचवीस जण आले त्यांनी बी मारलं माझ्या एवढं लागलेलं इथं बघा जवळजवळ चार पाच टाके पडलेले आहेत डोक्यातून पण रक्तभांभाळ झालेली आहे सहा टाके आहेत तर ही कुणची दहशत आहे निलेश लंकेला निवडून दिल्यानंतर किती अवघड काम होणार आहे तुम्ही जाणून घ्या ना हेच माझं सांगणंय सगळं पोटक बायक वर पण हातू चाललाय माझी बाईक बहिणीवर हातू चाललाय सगळ्यांना मारलंय ना ही घटना झाली ही कोणची दहशत आहे आम्हाला समजा ना आम्हाला थांबून मारलं सगळ्यांना तर हे आता सहन करण्यासारखी गोष्ट नाहीये बघा आता तुम्ही काय करायचं ते अवघड खेळ झालेला आहे माझ्याला ले मार लागलेला आहे मी गुन्हा पण दाखल करणार आहे श्री सर श्रीकृष्ण शिवाजीला श्रीकृष्णगडकडे चाललं होतं चालता चालता प्रचार चालू होता तर तिथं एक जण मोबाईलवर बोलत उभं होता बाकी सगळ्या प्रचारासाठी पुढं गेले ते तर माझ्या मिस्टरांनी फक्त त्याला एकच रिकेस्ट केली हॉर्न दिला आणि म्हणली की नाही का बाजूला तर त्यांनी शिवीगाळ केली माझ्या मिस्टरांवर आणि मग पुढचे पोरं बोलून घेतले तर काही पोरांनी पण आहे ना माझ्यावर माझ्या सासूवर आणि माझ्या नंदीवर हात उचलला आणि माझ्या माझ्यासूचं हे बघा एवढं डोकं फोडलेलं आहे साडी सगळं रक्कम आम्ही झाली हा कोणता प्रचार करण्याची पद्धत एवढंच मला सांगायचं आणि काहीतरी कारवाई झालीच पाहिजे याच्यावर